विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण Vision math physics चॅनलमध्ये गणित भाग एक आणि गणित भाग दोन यांचे आव्हानात्मक प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक चार जो की प्रत्येकी चार गुणाचा असतो आणि आपल्याला माहित आहे तो प्रश्न आपल्या पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमावरच असतो, परंतु पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील असतो. अशा उदाहरणांचा सराव करण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागतात आणि ते विशेष प्रयत्न केले की आपल्याला तो चौथा प्रश्न सहज सोडवता येतो. आपण प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक प्रश्नांची तयारी कशी करायची आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक प्रश्नांच्या संदर्भात असलेल्या उदाहरणांचा व्हिडिओ सेपरेट प्रत्येक प्रकरण वाईज घेतलेले आहे. आपण हे सर्व जर पाहिले तर आपल्या मनामधली कुठलीही मनामध्ये कुठेही शंका राहणार नाही. तर आज आपण असाच एक महत्त्वमापन या चॅप्टरवरचा गणित भाग दोन मधील महत्त्वमापन यावरचा एक थोडासा क्रिटिकल क्वेश्चन जो आहे, सोपा असतो हा प्रश्न, परंतु सोडवण्यासाठी थोडीशी आपल्याला मेहनत लागते. तर आपण तो प्रश्न पाहू. बघा, एका औषधी कॅप्सूलची दोन टोके अर्धगोल आकाराची असून मधला भाग वृत्तचिती आकाराचा आहे. आपल्याला ही टॅबलेट दिसत असेल. एका औषधी कॅप्सूलची दोन टोके, हे एक टोक आणि हे एक टोक, कसं आहे? अर्धगोल. हे अर्धगोल आहे, हे एक अर्धगोल आणि हे एक अर्धगोल, आणि मधला भाग हा एवढा वृत्तचिती आकाराचा आहे. संपूर्ण कॅप्सूलची लांबी चौदा मिमी असून या पूर्ण कॅप्सूलची इथून इथपर्यंतची चौदा मिलीमीटर असून व्यास याचा पाच मिलीमीटर आहे. तर कॅप्सूलचे एकूण पृष्ठफळ काढा. तर कॅप्सूलचे आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. मग कॅप्सूलचे एकूण पृष्ठफळ काढायचं असेल तर आता तुम्हाला लक्षात असेल की कॅप्सूल ही इरेग्युलर शेपची आहे, म्हणजे एकतर वृत्तचिती नाही किंवा गोल नाही, बरोबर आहे, इष्टिकाचिती नाही. हे असे जर विशिष्ट प्रकारच्या आकृती असतील तर त्यांचे एकूण पृष्ठफळ काढण्याचं आपल्याला सूत्र माहित असतं आणि त्या सूत्रानुसार आपण ते सहज कॅल्क्युलेट करू शकतो. पण यामध्ये तसं नाही, काही भाग गोल आकाराचा आहे, अर्धगोल आकृती, काही भाग वृत्तचिती आकाराचा आहे आणि यामुळं आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा असेल तर निश्चितच एकापेक्षा जास्त घनाकृत्यांचा विचार करावा लागेल. तर आपण या ठिकाणी एवढ्या भागासाठी हे वृत्तचितीचे पृष्ठफळ काढावं लागेल आणि वृत्तचितीचे वृत्तचितीचे कोणते पृष्ठफळ, वरचे म्हणजे वक्र पृष्ठफळ घ्यावं लागेल. त्याचबरोबर गोलाचे पृष्ठफळ अर्धगोलाची. अर्धगोलाचे पृष्ठफळ काढण्यासाठी आपल्याला सूत्र माहित आहे, त्या सूत्राचा वापर करून आपण अर्धगोलाचे पृष्ठफळ काढू शकतो. या दोन गोलाचे पृष्ठफळ आणि वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ या दोघांची बेरीज केली की आपल्याला पूर्ण कॅप्सूलचं एकूण पृष्ठफळ मिळतं. तर आता आपण त्याच्यासाठी लागणे लागणारी जी माहिती आहे त्या माहितीचा थोडासा आधार घेऊया. वृत्तचित्ती भागाची लांबी आपल्याला माहित पाहिजे. इथून एवढंच वृत्तचित्ती आहे म्हणून आपल्याला इथून एवढं कॅन्सल आणि इथून एवढं याच्यातून कॅन्सल करावं लागेल, वजा करावं लागेल. हे एवढं काय आहे, या गोलाची त्रिज्या होते. आता या गोलाचा अर्धगोलाचा व्यास दिलाय आपल्याला, बरोबर आहे. संपूर्ण कॅप्सूलची लांबी चौदा मिलीमीटर असून व्यास पाच मिलीमीटर आहे. याचा व्यास पाच मिलीमीटर आहे, ही त्रिज्या होते वृत्तचित्तीची, माहिती ना. हे वृत्तचित्ती आपण अशी आडवी टाकली, याला जर पाहिलं आपण तर ही वृत्तचित्ती याप्रमाणे असेल आणि हे पूर्ण व्यास हा कितीचा आहे, पाच मिमी. म्हणून याची त्रिज्या किती होते, पाच भागिले दोन म्हणजे टू पॉईंट फाईव्ह हे काय होते, याची त्रिज्या होते. मग ही त्रिज्या याच्यासाठी लागू होईल. हे बघा, ही ही अशी त्रिज्या आहे, अशी बी त्रिज्या असू शकते. म्हणजे इथून एवढं किती आहे, टू पॉईंट फाईव्ह, दोन दोन दशांश पाच. इथून एवढे किती आहे, दोन दशांश पाच. दोन दशांश पाच आणि दोन दशांश पाच म्हणजे किती, पाच. म्हणजे या चौदा मधून किती मायनस करावं लागेल, इकडे टू पॉईंट फाईव्ह, इकडे टू पॉईंट फाईव्ह म्हणजे किती, पाच मायनस करावं लागतील. आणि पाच मायनस केल्याच्या नंतर तुम्हाला या वृत्तचित्तीची लांबी म्हणजेच आपण त्याला उंची असं म्हणतो ते मिळेल, बरोबर. तर आता आपण काय करू, सर्वप्रथम गोलाची आणि वृत्तचित्तीची त्रिज्या, गोलाची किंवा वृत्तचित्ती दोघांची एकच असेल. हे जर समजा वृत्तचित्तीची त्रिज्या असेल तर गोलाची अर्धगोलाची सुद्धा त्रि त्रिज्या तीच आहे. म्हणून आपण या ठिकाणी वृत्तचित्ती आकारात वृत्तचित्ती वृत्तचित्ती आकाराच्या भागाची त्रिज्या किती आहे, हे पाच व्यास होतो पाच भागिले दोन मिलीमीटर म्हणजेच किती, टू पॉईंट फाईव्ह मिलीमीटर. हे झाले त्रिज्या कुणाची, वृत्तचित्ती आकाराच्या भागाची. तसेच अर्धगोलाची सुद्धा, तसेच अर्धगोल अर्धगोलाची त्रिज्या दोन्ही अर्धगोलाची, कारण दोन्ही अर्धगोल सारखेच आकाराचे असतात. त्याची त्रिज्या म्हणजे सुद्धा किती येतं? टू पॉइंट फाईव्ह मिलीमीटर किंवा पाच भागिले दोन मिलीमीटर. हे दोघांचीही कॉमन त्रिज्या आहे, लक्षात ठेवा. वृत्तचित्तीची जेही त्रिज्या असेल तीच गोलाची सुद्धा त्रिज्या आहे. बघा, ही गोलाची त्रिज्या झाली आणि ही वृत्तचित्तीची सुद्धा त्रिज्या झाली. व्यास दिला होता किती? व्यास किती होता? वृत्तचित्ती भागाचा व्यास किती होता? वृत्तचित्ती आकाराच्या भागाचा व्यास दिलेला आहे. भागाचा व्यास किती होता? बरोबर आहे पाच मिलीमीटर हा आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून त्यावरून वृत्तचित्ती भाग आकाराच्या भागाची त्रिज्या आणि अर्धगोलाची त्रिज्या किती झाली? पाच छेद दोन, पाच छेद दोन मिलीमीटर. आता बघा, आपल्याला जे आवश्यक आहे ते काढायचे. परत याची काय करायची? उंची. वृत्तचित्ती आकाराच्या भागाची उंची, वृत्तचित्ती आकाराच्या भागाची उंची काय येतं सूत्र? या या ठिकाणी कसं काढता येतं? हे उंची काढायची आपल्याला. हे चौदा आहे पूर्ण टोटल, त्यापैकी इथून एवढा भाग म्हणजे काय झालं? ही झाली अर्धगोलाची त्रिज्या, जे की किती आहे? पाच छेद दोन. हे सुद्धा अर्धगोलाची इथून एवढी त्रिज्या आहे, ही किती आहे? पाच छेद दोन. पाच छेद दोन अधिक पाच छेद दोन म्हणजे पाच, हे आपल्याला माहित आहे. म्हणून आपण किंवा two point five plus two point five किती झालं? पाच झालं. म्हणून आपण याच्यामधून काय करूया, पहिले ही टोटल लांबी घेऊ, चौदा वजा चौदा वजा काय करायचंय, म्हणजे आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, संपूर्ण कॅप्सूलची लांबी, संपूर्ण कॅप्सूलची लांबी, संपूर्ण कॅप्सूलची लांबी मायनस दोन्ही अर्धगोलांची त्रिज्या, त्रिज्यांची बेरीज म्हणून, त्रिज्यांची बेरीज, कारण आपल्याला हे दोन्ही वजा करावं लागतील ना, ही एक त्रिज्या आणि इकडची एक त्रिज्या, दोन्ही त्रिज्या घ्यावं लागतील. म्हणून एच बरोबर आहे, हे संपूर्ण कॅप्सूलची लांबी आहे चौदा, पहिल्या अर्धगोलाची त्रिज्या किती आहे टू पॉइंट फाईव्ह, दुसऱ्याची किती आहे टू पॉइंट फाईव्ह, म्हणजेच किती झालं मग चौदा वजा पाच, म्हणजे किती झालं? चौदा वजा पाच, चौदा मधून पाच काढा म्हणजे ती झाली त्याची उंची, बरोबर आहे, नऊ मिलीमीटर ही झाली वृत्तचिती आकाराची उंची. बघा आता आपल्याला जे आवश्यक होतं ते काढलेलं आहे. आता आपण सुरुवात करू. आपल्याला काय करायचंय? एकूण पृष्ठफळ काढायचंय. अतिशय सोपं असतं, फक्त व्यवस्थित लक्ष देऊन सोडवावं लागतं, बाकी काहीच नाही. एकूण पृष्ठफळ काढायचं, मग याचं पृष्ठफळ अधिक याचं पृष्ठफळ अधिक याचं पृष्ठफळ. आपण काय केलं, त्या जी कॅप्सूल आहे त्या कॅप्सूलला तीन घनाकृतीमध्ये डिव्हाइड केलं, कारण प्रत्येक स्टँडर्ड घनाकृतीचं सूत्र आपल्याला माहित असतं. हे अर्धगोलाचं पृष्ठफळ, हे अर्धगोलाचं पृष्ठफळ, हे दोन झाले आणि हे काय झालं? वृत्तचित्ती भागाचे पृष्ठफळ. म्हणून वृत्तचित्ती भागाचं म्हणजे वृत्तचित्तीचे पृष्ठफळाचं सूत्र वापरायचं. म्हणजे या ठिकाणी कोणतं आहे ते वक्र पृष्ठफळ. गोलाचं पृष्ठफळ वापरायचं, अर्धगोलाचं. हे अर्धगोलाचं पृष्ठफळ, इथं अर्धगोलाचं पृष्ठफळ, या सगळ्या पृष्ठफळांची बेरीज म्हणजे काय झालं? एकूण पृष्ठफळ. मग आता सर्वप्रथम काय करू आपण, या अर्धगोलाचे पृष्ठफळ घेऊया. म्हणून अर्धगोलाचे पृष्ठफळ, अर्धगोलाचे पृष्ठफळ बरोबर आहे. पूर्ण गोलाचं पृष्ठफळ किती आहे? चार पाय आर वर्ग, फोर पाय आर स्क्वेअर. अर्धच किती होईल? त्याला दोन न डिवाइड करा, टू पाय आर वर्ग, दोन पाय आर वर्ग. हा, आता याच्यात एक बाब लक्षात ठेवायची, या सूत्रामध्ये कन्फ्युजन असं होतं. मी जसा आता प्रश्न विचारला की पूर्ण गोलाचं चार पाय आर वर्ग, मग अर्ध्या गोलाचं त्याच्या अर्ध, असं होत नाही. कारण त्याचा असं आहे की अर्ध गोल ज्यावेळेस आपण विचारात घेतो, अर्ध गोलाचं पृष्ठफळ ज्यावेळेस विचारात घेतो त्यावेळेस त्याच्यामध्ये अजून एक पृष्ठभाग डेव्हलप झालेला असतो. समजा आपण एक गोल आहे, हे गोल आहे, गोल जर घेतला, असं समजा गोल घेतला आपण, या गोलाचं पृष्ठफळ तुम्हाला माहिती आहे चार पाय आर वर्ग आहे, पण याला अर्ध गोल केल्याच्या नंतर याला अर्ध गोल आपण, याचं किती आहे पृष्ठफळ? चार पाय आर वर्ग. आपण याला जर अर्ध केलं, हे अर्ध झालं, अर्ध केल्यामुळं हे टू पाय आर वर्ग व्हायला पाहिजे, पण इथे एक पृष्ठभाग डेव्हलप झाला. जसं आपण टरबुजाला कापल्याच्या नंतर ती पृष्ठभाग सपाट एक भाग झाला ना, मग त्या सपाट भागाचं पृष्ठफळ आपल्याला त्याच्यामध्ये ऍड करावं लागतं. आणि म्हणून असं याच्याप्रमाणे घ्यायचं नाही, पूर्ण गोलाचं पृष्ठफळ चार पाय आर वर्ग आणि अर्ध गोलाचं टू पाय आर वर्ग घ्यायचं नाही, तर अर्ध गोलाचं पृष्ठफळ किती घ्यायचं? तीन पाय आर वर्ग, कारण तो सपाट भाग अजून एक्स्ट्रा वाढलेला आहे आपल्याकडे, म्हणून तीन पाय आर वर्ग येतं.
मग आता तुम्ही म्हणाल इथं का घेतलं नाही मग तीन पाय आर वर्ग, तर इथं जो सपाट भाग आहे तयार झालेला तो या ठिकाणी नाही, अवेलेबल नाही, तो याच्यामध्ये इन्क्लूड आहे. हा जर वेगळा झाला असता असा याच्यासारखा तर हे होतं टू पाय आर वर्ग आणि हे पाय आर वर्ग, म्हणजे एकूण किती झालं थ्री पाय आर वर्ग, म्हणून आपल्याला घेता येत नाही. ओके, हे लक्षात ठेवा. हे यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं म्हणून मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पुढे जाण्याच्या पूर्वी आपल्याला हा जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करावं जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. लिंक शेअर करणं फार कठीण असतं, जर सबस्क्राईब केलं तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं आणि मग आपल्याला तो व्हिडिओ पाहता येतो. ठीक आहे, तर या अर्धगोलाचं पृष्ठफळ आपण बघूया. अर्धगोलाच्या पृष्ठफळाचं आता इथं सांगितल्याप्रमाणे किती घ्यायचं, टू पाय आर वर्ग, तीन घेतलेलं नाही का, तर तिसरा जो हा हा जो पार्ट आहे हा याच्यामध्ये डेव्हलप झालेला आहे का, नाही झाला, एवढाच पार्ट आहे हे वक्र आणि म्हणून त्याला अर्ध केलं आपण टू पाय आर वर्ग. याची किमती ठेवूया, बरोबर आहे दोन ला दोन, पायची किंमत पायच राहू द्या सध्या, आणि आर वर्ग, आर म्हणजे आपण काढलेलं आहे किती आहे फाईव्ह बाय टू, पाच छेद दोन म्हणजे त्याचा वर्ग, म्हणजे किती झालं हे, हे टू पाय त्याचा वर्ग म्हणजे ट्वेंटी फाईव्ह, पाचचा वर्ग आणि दोनचा वर्ग चार, तर हे दोन कॅन्सल झाले म्हणजे किती झालं पंचवीस भागिले दोन पाय. हे काय आहे मिलीमीटर मध्ये आहे, मिलीमीटर मिमी मिलीमीटर स्क्वेअर, बरोबर आहे. तर हे झालं पृष्ठफळ किंवा आता हे एका गोलाचं अर्ध गोलाचं झालं, दुसऱ्या त्याचप्रमाणे आपण असं लिहू शकतो, त्याचप्रमाणे आता परत काढण्याची आवश्यकता नाही, त्याचप्रमाणे दुसऱ्या अर्धगोलाचे पृष्ठफळ बरोबर किती पंचवीस छेद दोन पाय मिलीमीटर वर्ग. ओके, हे दोन्ही आले आपल्याला, एवढा भाग तर आला, याचं पृष्ठफळ मिळालं, याचं पृष्ठफळ मिळालं, आता फक्त याचं. आता वृत्तचित्तीचं कोणतं काढायचं असेल पूर्ण भोवतालचं, त्याला काय म्हणतो आपण वक्र पृष्ठफळ. म्हणून वृत्तचित्ती, वृत्तचित्ती आकाराच्या भागाचे पृष्ठफळ म्हणजे त्याचे वक्र पृष्ठफळ काय असतं? टू पाय आर एच हे सूत्र आहे. यामध्ये सगळ्या किमती ठेवूया. दोन ला दोन, हे पायची किंमत पाय असंच राहू द्या. आर किती आहे? दोघांचीही त्रिज्या सेम आपण इथं सांगितलं किती आहे? पाच छेद दोन, पाच छेद दोन आणि एच, एच काढलेला आहे. एच किती आहे? नऊ मिलीमीटर, हे नऊ. ठीक आहे. आता हे दोन दोन कटले, किती आलं? नवा पाची पंचेचाळीस पाय मिलीमीटर वर्ग झालं हे सुद्धा. मग आता सर्वांची बेरीज करायची. आपण हे काढलेलं जे आहे हे एक, हे दोन आणि हे तीन, या तिघांची बेरीज करायची. आपल्याला काय मिळतं? पूर्ण कशाचं? संपूर्ण कॅप्सूलचं पृष्ठफळ. म्हणून कॅप्सूलचे कॅप्सूलचे एकूण पृष्ठफळ बरोबर आहे, एकूण पृष्ठफळ बरोबर आहे वृत्तचित्ती भागाच्या किंवा वृत्तचित्ती भागाचे असं लिहूया, भागाचे पृष्ठफळ अधिक एका अर्धगोलाचे अर्धगोल भागाचे अर्धगोल भागाचे पृष्ठफळ अधिक दुसऱ्या अर्धगोल भागाचे पृष्ठफळ. ठीक आहे. तर आता याच्या किमती डायरेक्टली लिहूया. आता वृत्तचित्ती भागाचे पृष्ठफळ किती आलं? पंचेचाळीस पाय. त्याच्यानंतर एका अर्धगोलाचं किती आहे? पंचवीस छेद दोन पाय. त्यानंतर तिसऱ्याचं सुद्धा पंचवीस छेद दोन पाय. तर हे पंचवीस छेद दोन अधिक पंचवीस छेद दोन म्हणजे एकूण किती झाले? हे पंचवीस छेद दोन पन्नास भागिले किती होतात? दोन, म्हणजेच किती? पंचवीस, आहे की नाही? म्हणून पंचेचाळीस पाय, हे लक्षात आलं का? हे छेद समान आहे, हे अर्ध पंचवीस असंही लक्षात घ्या, हे अर्ध पंचवीस आणि हे अर्धे पंचवीस म्हणजे पूर्ण पंचवीस, हा पंचवीस आणि हा पंचवीस पूर्ण पंचवीस, हा पंचवीस अधिक हा पंचवीस म्हणजे पूर्ण पंचवीस. किंवा हे छेद समान आहे, छेद घेतला दोन, वरच्याची बेरीज पंचवीस अधिक पंचवीस पन्नास, पन्नास भागिले दोन म्हणजे किती होतात? पंचवीस. हे लक्षात घ्या, इथं कन्फ्युजन होऊ शकतं म्हणून असं सांगितलं. आणि हे झालं पंचवीस पाय, म्हणजे एकूण किती झाले मग? पाच आणि पाच दहा, आणि हे किती झाले? चार आणि दोन सहा आणि एक सात, सत्तर पाय.
आता या पायची किंमत आपल्याला ठेवणं गरजेचं आहे, है ना? म्हणून आपण काय करूया, बरोबर आहे इथे लिहितो मी थोडंसं, सत्तर पाय, पायची किंमत किती बावीस छेद सात, सातच्या पटीत आहे म्हणून हे पायची किंमत सात दहा सत्तर, म्हणून दोनशे वीस, दोनशे वीस मिलीमीटर चा वर्ग एवढं या पूर्णपणे खेळण्या हे सॉरी या औषधी कॅप्सूलचं एकूण पृष्ठफळ असेल. आता हा प्रश्न पाहिल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात आला असेल, कुठेही जास्त काटछाट नाही, साधे अंक आहेत आणि सहज आपल्याला सोडवता येतं. तुम्ही याची एकदाही प्रॅक्टिस केली की तुम्हाला अशा पद्धतीचे उदाहरणं सहज सोडवता येतात, म्हणून आपण याची प्रॅक्टिस करा आणि आत्मविश्वास वरचेवर वाढतो. एखादं गणित आलं आपल्याला की आत्मविश्वास शंभर टक्के वाढत असतो. म्हणून आपण रेग्युलर व्हिडिओ पाहत राहा, रेग्युलर अभ्यास करा. काही अडचण असेल तर आपण त्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे, कम्युनिटीमध्ये आपण आपली डिमांड सांगू शकता. या भागावर व्हिडिओ बनवा, त्या भागावरचा व्हिडिओ आपल्याला तयार अपलोड करून पाठवण्यात येईल. तर फक्त या एक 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 स्टेपनं आपल्याला तयारी करावी लागते. एका गुणाचे प्रश्न, दोन गुणाचे, तीन गुणाचे, चार गुणाचे असं जर आपण गेलो तर आपलं भक्कम पाया होत राहतो आणि आपल्याला वरचेवर आपला आत्मविश्वास वाढतो आणि गणिताबद्दलची मनातली भीती ही कायमची निघून जाते. थोडंसं आपल्याला या एवढ्या याच्यामध्ये, कारण परीक्षा जवळ आलेली आहे, कालावधी फार कमी आहे, म्हणून आपल्याला थोडंसं विशेष बोर्ड पॅटर्न प्रमाणे आपल्याला या विषयाचा अभ्यास करावा लागेल. आणि बोर्ड पॅटर्नमध्ये तुम्हाला सर्वप्रथम प्रश्नपत्रिकेचा आराखडा माहीत पाहिजे. याच्यासाठी आपण स्पेशल एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिकेच्या आराखड्याबद्दल सगळी संकल्पना क्लिअर होईल. किती गुण कोणत्या प्रश्नाला कसे आहेत आणि कसे आपल्याला दिल्या जातात हे सर्व आपल्याला समजेल. तर यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच कुठलं तरी आव्हा-, आव्हानात्मक प्रश्नाचा आपण विचार करूया. प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.